नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, मस्त आहे आजचा दिवस. तर 2 दिवसानंतर व्हिडिओ स्टार्ट करत आहे मी. तर आज आहे अमावस्या, मौनी अमावस्या. तर खूप महत्त्व असतं, प्रत्येक अमावस्येचंच आपल्या सगळ्यांचं महत्त्व असतं. तर चला बघून घेऊया आज काय काय आपल्याला उपाय करायचे आहेत, तर त्यानिमित्त तुम्हाला मी दाखवते. तर आज अमावस्येच्या जे जे उपाय करायचे असतात, तर आपल्या घरात सुख समृद्धी, लक्ष्मी नांदो आणि घरातली सगळी इड्यापिड्या जायला पाहिजे, त्याच्यासाठी काय काय उपाय करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघून घेऊया कसं काय करायचं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते. पण तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला बघून घेऊया पुढे काय काय करायचं आहे.
पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला खूप महत्त्व असतं, खास असतं, कारण वर्षातून एकचदा मौनी अमावस्याही येत असते. तर या दिवशी घरात पोछा मारताना अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेला आणि शनिवारी पोछ्याच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ टाकून घरामध्ये पोछा मारायचा आहे. सगळे निगेटिव्हिटी जाते. त्याच्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन वगैरे करून घ्यायचं आहे. अमावस्या पौर्णिमेला आपण करायचं असतं आणि दर शुक्रवारीही मी करत असते. तर तुम्हाला हा आधीचा व्हिडिओ सगळे मिक्स करून मी दाखवत आहे, कारण आणि आजचा व्हिडिओही म्हणजे केलेला आहे मी, सगळेच तयारी वगैरे केली, पण म्हटलं चला लवकर व्हिडिओ एडिटिंग करून लवकर अपलोड होईल त्याच्यासाठी. त्याच्यानंतर हळदीचं लेपन केलं, स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आणि दरवाजावर सुद्धा एक हळदीचं आणि एक कुंकवाचं स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे. अमावस्येला काही लोक खूप अशुभ मानतात, पण अमावस्या अशुभ नसते. या दिवशी लक्ष्मीची, त्याची आणि पितरांची सेवा केली ना तर खूपच चांगलं असतं. तर अशा पद्धतीने दरवाजाला हळदीचं लेपन करून पूजा वगैरे करून घ्यायची आहे तिथे. त्याच्यानंतर या दिवशी आपण घरातली सगळी निगेटिव्हिटी बाहेर जाते हे सगळं उपाय केल्याने. तर अमावस्या ही वाईट नसते, चांगलीच असते. आपण हे सगळे उपाय घरामध्ये करायचे आहे. तर आजची तर काही खासच महत्त्व आहे. तर या दिवशी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा मग हप्त्यातून एकदा तरी तुम्ही देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. पंचामृताने स्नान घालायचं, त्याच्यामुळे देव आपले प्राणप्रतिष्ठा वगैरे केलेली असते, त्याच्यासाठी पंचामृताने स्नान घालायचं आणि छान असं थोडं खट्ट दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लिंबूची फोड घ्यायची एक आणि त्याच्यानेच आपण लिंबूच्या सालीने देव छान असे घासून घ्यायचे आहेत. तर मी पण तेच करत आहे. तर देवांना सगळं पंचामृत वगैरे लावून देते मी इथे. आणि लिंबूची जी अर्धी साल कट करून घेतलेला आहे, अर्धा लिंबू तो घ्यायचा कट करून. आणि जे आपण आता आधी सगळ्यात आधी पंचामृत लावून घेतलं आणि मग त्या सालीने ते देव घासून काढायचे आहेत. आणि दही आणि लिंबू दोघं तर आंबट पदार्थ असला की त्याच्याने छान आपले देव वगैरे उजळून निघतात आणि खूप चांगले निघतात ते. आणि तुमच्याकडे जर अगदी म्हणजे नवीन ब्रश घ्यायचा, ब्रश शक्यतो लावायचाच नाही, पण तुमच्या देव कधी काळे वगैरे झाले असेल खूपच त्यांच्या डिझाईनमध्ये जी घाण अटकते ना ती जर अटकली असेल आणि तुम्हाला काढायचं असेल तर नवी कोरा ब्रश घ्यायचा आणि पंचामृत वगैरे लावल्यानंतर त्याच्यानेच देव पूर्ण स्वच्छ असे घासून काढायचे आहेत. आता मी इथे पंचामृत लावलं, त्याच्यानंतर देव थोडा वेळ ठेवून देते आणि नंतर मग त्यांना पाण्याने स्वच्छ स्नान घालून त्यांची आंघोळ वगैरे करून घेईल देवांची. तर हे बघा करून मग इथे ठेवून घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकताय. पंचामृताने दहीने सुद्धा अगदी मस्त आपले देव असे निघतात, अगदी मस्त असे उजळून निघाले आहेत, खूप छान दिसत आहेत. तर अशा पद्धतीने नेहमी करायचे असतात. त्याला पितांबरी वगैरे लावायची नाही देवांना, तर असं जर केलं ना तर खूप छान देव वगैरे निघतात. तर मस्त अशी देवपूजा आता इथे करून घेते मी. सगळे देव आधी असे धुवून ठेवून दिले आहेत इथे. नंतर मग आता इथे आपल्याला मंगल कलशाची वगैरे स्थापना करायची असते, तीही मी आता इथे करून घेणार आहे. आणि देव वगैरे सगळ्यांचे स्नान वगैरे घातलं, त्याच्यानंतर आपल्याला गॅसची सुद्धा इथे पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा माता असते, तर एक लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता, सरस्वती माता या सगळ्याच देव्या आपल्याला महत्त्वाच्या आहेत. त्यांचं काही ना काही एक ठराविक महत्त्व असतं. तर आपण रोज स्वयंपाक वगैरे बनवतो, अन्नपूर्णेचा आपल्या घरामध्ये वास तर पाहिजेच, अत्यंत जरुरी आहे तो. तर त्याचीही पूजा केलीच गेली पाहिजे, तरच आपल्या घरात अन्नपूर्णेचा वास राहील. तर आपण आता चुले वगैरे तर नसतात, पण गॅस आहे, तर गॅसची पूजा वगैरे करून घ्यायची. आणि मागच्या साईडला हळदीचं स्वास्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे मीने, त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. दरवेळेस नवीन काढायचं, पुसायचं, त्याला स्वच्छ धुवून काढायचं आणि त्या कपड्याने पुसून घ्या. तुमची स्टाईलवर जर वरपर्यंत असेल तर चांगलंच आहे. या स्टाईलवर जरी तुम्ही हळदीचं स्वास्तिक काढलं तरीही चालतं. गॅसच्या बरोबर मागच्या साईडला काढायचं आहे तुम्हाला हळदीचं स्वास्तिक. त्याच्यानंतर गॅसची वगैरे पूजा आपल्याला इथे करून घ्यायची आहे, तर ते मी इथे करून घेत आहे. गॅसवर सुद्धा स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं आणि पूजा करून घ्यायची आहे त्याचीसुद्धा. अन्नपूर्णा माता आपल्याला कायम प्रसन्न राहते. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे मी इथे करून घेत असते. प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, जी चांदीची असो किंवा मग आपली पितळाची असो, पण ठेवावी नक्की देवाऱ्यामध्ये. ती आता मी इथे गॅसजवळ ठेवून घेतली आहे. हे शक्यतो प्रत्येकजण पौर्णिमेला करतं. आता तुम्ही म्हणाल की अमावस्या आहे मग अन्नपूर्णा मातेची पूजा कशाला, पण नाही, अन्नपूर्णा मातेची तर रोज जरी पूजा केली तरीही चालतं, पण अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अशी किचन ओट्यावर तिला स्थापना करायची आहे, तांदळामध्ये ठेवायची आणि नंतर तिची पूजा करायची अन्नपूर्णा मातेची.
तर अशा पद्धतीने पूजा केली ना तर अन्नपूर्णा माता खरंच प्रसन्न होते. तर त्याच्यानंतर आपल्याला मंगल कलश वगैरे मी आज इथे पाणी वगैरे बदलून घेत आहे. आणि तुमच्याजवळ जर स्थापन केलेलं नसेल तर तुम्ही आजच्या दिवशीसुद्धा मंगल कलश स्थापन करू शकता. शक्यतो पौर्णिमेलाच करतात, पण जो असेल तर त्याचे पानं वगैरे बदलून घ्यायचे, पाणी चेंज करायचं. आणि आंब्याचे पानं मी इथे ठेवून घेत आहे. पाण्यामध्ये सुपारी टाकली, 1 रुपयाचं नाणं टाकलेलं आहे, हळदी कुंकू ठेवायचं, फुलं चढवायची आहेत. तर अशा पद्धतीने नारळ मी याच्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. नारळाचा शेंडा हा वर आला पाहिजे. आणि सगळी तांब्याच्या कलशाच्या बाजूला 5 बोटं कुंकवाचे ओढून घ्यायचे आहेत. मध्ये मी इथे स्वस्तिक काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना आपल्याला देवाऱ्याच्या उजव्या बाजूला करायची असते. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून झालेली आहे माझी सगळी, बघू शकताय तुम्ही. तर गॅसची पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि मध्येच मंगल कलश वगैरे स्थापन केला हे मी तुम्हाला दाखवलं. तर मंगल कलशची सुद्धा पूजा मी ह्याच टायमाला केली आणि मंगल कलश इथे देवाऱ्याच्या साईडला मी इथे ठेवलेला आहे. घरात इतकं छान आणि पवित्र वातावरण होतं ना आजच्या दिवशी. बघा मी इथे ना आपल्याला बिना मिठाचा भात बनवून घ्यायचा आहे थोडासा. तर 2 ते 3 चमचे मी फक्त इथे घेतले आहेत तांदूळ. तर आपल्याला बिना मिठाचा भात बनवायचा. भात झाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला इथे दही टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा डिशमध्ये मी आता इथे पेपर वगैरेच ठेवून घेतला आहे. तुम्हाला जर झाडाचं मोठं पान भेटलं तर ते घ्या, ते प्लेटमध्ये ठेवा. त्याच्यामध्ये भात टाकायचा आहे आपल्याला, थोडासा भात, अगदी 2 ते 3 चमचे तुम्ही इथे घेऊ शकता. आणि तुमच्याकडे किती पक्षी वगैरे येतात त्या हिशोबाने, म्हणजेच आपल्याला आज पितरांची सेवा करायची आहे तर अमावस्येच्या दिवशी नक्कीच तुम्ही तुमच्या धाब्यावर किंवा मग इतर मोकळ्या ठिकाणी पितरांचा घास काढून ठेवायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दूध भात ठेवला तरीही चालतं, दही भात ठेवायचा आहे तुम्हाला. तर मी इथे दही टाकून घेतलेलं आहे भातावर आणि आपल्याला बिना मिठाचा भात घ्यायचा आहे. तर तो भात मी इथे घेऊन घेतलेला आहे 3-1 चमचे. तर आता दही टाकून घेतली त्याच्यात 1 चमचा. त्याच्यानंतर आता याची पूजा वगैरे करून घ्यायची. तर पितरांना 12 वाजता दुपारी आपल्याला बरोबर आपल्याला हा घास धाब्यावर म्हणजे टेरेसवर जाऊन ठेवायचा आहे. टेरेसवर ठेवला ना मग कोणीही पक्षी खाल्ला तरीही चालतं, कावळा नसला असं जरुरी नसतं की कावळ्यानेच खायला पाहिजे, पण असतं आता जुनी परंपरा आपली मान्यता आहे त्यानुसार. पण अशा पद्धतीने अमावस्येच्या दिवशी या सगळ्या सेवा केल्या ना तर खूप चांगलं असतं. आणि नारळसुद्धा तुम्हाला घरावरून उतरवून टाकून द्यायचा आहे. तर देवांच्या इथे सुद्धा पूजा वगैरे करून घेतलेली आहे. स्वच्छ अगदी मस्त अशी देवपूजा झालेली आहे केव्हाचीच. आणि स्वयंपाकही तयार झालेला आहे माझा. तर नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे. इथे भात आणि भाजी वगैरे हे सगळं नैवेद्य दाखवलं आहे. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.